दुसरा आज आणि आमची
आज दिवस दुसरा आहे आणि आमची गाडी परत एकदा बंद पडले. हे बघा,
दुसऱ्या दिवशी पण आहोत तसा
<laughs>
लागलेली आहे.
ही गाडी बंद पडली. आता काय बघू, सगळी थांबली तशी बघा.
हे काय बरोबर नाही, बरोबर नाही.
हे काय बरोबर नाही. फायनली गाडी चालू झाली आणि बाकीची जे पुढे चालत गेलेत ना ते बघा गेलो बघा. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. आ, शाबास. शेवटी गाडी चालू.
लवकर गाडी येतील, बसा.
चला बसा लवकर लवकर बसा लवकर बसा लवकर बसा. आता मी इथून सिद्धगिरी मठात चालू. आणि हा वाव कसला भारी आहे इथं. असं बोलतात की सगळा म्हणजे जुना टाईपचा, म्हणजे एकदम ती जुनी वाईब असते ना ती भेटणार. म्हणजे पर पर्सन तिकीट इथे दोनशे रुपये आहे पर पर्सन. आणि हे बघा काय वाटते वाईब आहे इथं. असं बोलतात की एकदम म्हणजे जुने वगैरे वगैरे ते आहेत ना, त्यांचे राहणीमान कसा होता, त्यांचे पुतळे कसे आहेत, ते सगळे इथं आहे. फोटोशूटला पण भारी जागा आहे बघा. हो. असं वाटतं रत्नागिरी साईडला आलोय. लिहिलंय सिद्धगिरी म्युझियम लिहिलंय. हा बोल. वा इकडे बघा,
ते भाई कत्रीच आहे.
तो बघा वरती तो मंदिर, शिव मंदिर दिसतोय. हा आणि ती पाण्याची टाकी आहे. मस्त बनवलं
समजेल लोकांना सांगा फक्त व्हिडिओ कर. तो बघ तिकडे ते दहा झावळ्या, त्याला तोडून टाका, त्याला तोडून टाका, दगड वालटा याच्यावर, त्याच्यावर दगड वालटा रे, त्याच्यावर दगड वालटा.
मस्जिद ती बघा मस्जिद. आलेस
ए बोल त्याला, त्याचे त्याचे डबल रोल तो तिथं सेम टू सेम. तो बघ बघा हर्षद राणे, तो बघा हर्षद राणे चेहरा येतो दाखव लगेच.
झुम कर झुम कर, असं दिसणार नाही.
एकदम रिअल बैल वाटत.
एकाने बसायचा, दोघांनी वाढायचा, परत त्याची एक झाली का दुसऱ्याने बसायचा, दोघांनी त्या वाढायचा.
त्या काय बोलतात?
छकडा.
ए गाड्या बैलगाडी सारखाच प्रकार.
प्राचीन हनुमान मंदिर खतरनाक ना एकदम असा. हो का? अरे साईडला जरा
मी नाही होणार साईडला.
पेंटिंग चालू इकडं एकदम. व्हिडिओ घेत आहे.
तो आसरोटवाला
याची प्रतिमा दाखवली, म्हातारी पण असा दिसला. तो बघ, गोटे आले बघ. आ गोटे आले.
ए बाबू बाबू ए बाबू.
ए विनायक, हे सेम दिसतंय. ए, थोडा असा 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 थोडासा
काय उभा आहे, मी पण काढला फोटो घे.
काय अशी असा हा बघ.
ए नाही, असं नाही, असं असं ना तो भाऊ भेट कर.
हा
भाई आहे ना भाऊ. ए क- तुळशी.
अभियान इकडे बोलतस. हा बघा, हा बघा.
ए वियान बघायचं तुला? हा बघ वियान, हा बघ वियान. ए ऐक ना, हे आपले ग्रामस्थ बघ, दादा, दादा, दत्ताप्पा, चिंता चिंतामणी आप्पा, काला कोट,
ए हे काय करतात माहितीये? ना ना, हे काय करतायत?
बडवत बडवत आहेत सगळे.
हे पत्री मारतायत.
चिंतामणी आप्पा
पत्री मारतायत.
हा पत्री मारतायत.
हे आणतात ना आपले.
हो, पत्री मारतो.
हे बैला बैल बैल.
I mean जे लहानपणी गाव कोकणातील चिऱ्यांचे घर. वा, लहानपणी आंघोळ करताना दाखवले ते दाखवले कसं हे करायचे. इथे त्यांच्या आतमध्ये वस्तार आहेत, न्हावीकाम कसं कडे असं सिनेमा बघायचे, ते चित्रपट होते ब्लॅक अँड व्हाईट, ते असं बघ दाखवायचे. आणि इथं बाजार कट्टा दाखवला आहे. कोणाला चामड्याची चप्पल पाहिजे असली तर बनवून भेटेल, स्वस्त स्वस्तात मस्त.
तिथं जे म्हणजे आपण एकच दो दोरांडा बोलतो तो दाखवतात कसं करा करायचं ते पहिल्याच्या खाली.
चला आला टाका चला चला तंबू मध्ये बसा चला
मम्मी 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 उचलून घ्या त्याची मम्मी मम्मी उचलून घ्या.
ए मम्मी तुला दाखवते. ए तो दादा वर उभा आहे, दादा तो बघ विहान विहान वर उभा आहे आणि हे दाखवते तुला कठीण.
वाघ्या
मम्मी काय आहे?
ए कापू नको ए. अरे वाट लावती. अरे माहिती नाही दिलं इथे. हे सर्कस आहे. लाटी काठी शिकत आहे.
उभा करते. हे मिठाई वाला दाखवतात. मस्त आहे. हा काय रथ वाढतात.
तो जगन्नाथपुरीचा आहे तो ना रे, जगन्नाथपुरीचा आहे ना.
हा त्यांचे हे बघा मालुसरे काकांचे दरवाजे इथं आहेत. हे मालुसरे मालुसरे काकांनी इथं ऑर्डर भेटले, त्यांनी इकडे दरवाजे ऑर्डर आहेत. वाणी दुकान काहीतरी नाव लिहिलं आहे. तुझी म्हैस आहे बघा, एकदम जुनी अशी वासुर आहे. आणि हा शेण पण बघा, असं वाटतं रिअल मध्ये शेण शेण आहे, एकदम सुंदर. बघा हे बघा, इथून एंट्री आहे आणि इकडून एक्झिट आहे. एक्झिट निघाला की डायरेक्ट तुम्ही असं बाहेर निघाल.
ए आलू घे.